नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अशोक तांबुरे यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आपले रवी सर कुलकर्णी यांना सोबत घेऊन उर्फ तात्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल, तात्या नावानं प्रसिद्ध असलेले आपले कॅमेरामॅन रवी सर कुलकर्णी. तसं यांचा पण एक यूट्यूबचा चॅनल आहे, पण त्यांचा सध्या फोकस स्टडीकडे चालू आहे. I P S, P S I, S P वगैरे व्हायचं त्यांचं स्वप्न आहे सध्या. तर आज आम्ही चाललो आहोत एका नवीन ठिकाणी. नवीन ठिकाणी म्हणजे आज शनिवार आहे, तर तुम्ही ओळखून घ्या कुठं जाणार आहेत काय ते.
शनिवार असल्यामुळे आज दर्शनाला चाललो.
शनिवार आहे तर आज आम्ही चाललो मारुतीच्या दर्शनासाठी. तर बीडपासून जवळच एक मारुतीचं मंदिर आहे, चांगलं फेमस आहे. बरेचसे भाविक तिथं शनिवारी येत असतात. तर चला बघूया आपण, तुम्हाला दाखवतो पुढे. चला.
बीडपासून अवघ्या काही अंतरावर असलेले पेंडगाव, पेंडगावचा मारुती भक्ताला पावणारा आहे. त्याचं थोडी माहिती आपण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. भक्ताला पावणारा मारुती काशीवरून गाईच्या खुरामध्ये आल्याची भाविकांची श्रद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा मारुती या ठिकाणी आहे. या मारुती मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक मारुती मंदिरामध्ये एकच मूर्ती पाहायला मिळते, मात्र या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत. विशेष म्हणजे एक मारुती हा काशीवरून आलेला आहे, तर दुसरा पूर्वीचा गावचा मारुती आहे. त्यामुळे दोन्ही मूर्तींची स्थापना एकाच ठिकाणी केलेली आहे. गावातील पन्नास तरुण काशीच्या गंगेचे पाणी आणण्यासाठी गेले होते. या ठिकाणी प्रत्येक शनिवारी पंगत असते, प्रसादाची सोय करण्यात येते. पेंडगावचे असे हे भव्य दिव्य मंदिर आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा.